शेतकरी मित्रांनो, आज आम्ही शिंदखेडा तालुक्यातील तालुका कृषी अधिकारी या ठिकाणी आलो आहोत. आमचे शेतकरी आहेत मेलण्याचे संदीप पाटील यांच्या शेतातला हा मका आहे. हे निवेदन आता का पाचवी पण निमंत्रण पत्रिका आहे. तालुका कृषी अधिकारी साहेबांना जिल्ह्याला देऊन देऊन दोन तीन महिन्यापासून फिरतोय आम्ही. वाऱ्या चालू आहेत आमच्या, तरी न्याय भेटत नाही. आपल्या महाराष्ट्रात मकाची लागवड जास्त आहे आणि मका कंपनीमध्ये ॲडवांटा सातशे एकावन्न आणि ॲडवांटा सातशे एकावन्न इलाईट या दोन व्हरायटी आहेत.
या या ऑफिसला या ऑफिसला.
नेमकं याच्यातली ओरिजिनल कोणती डुप्लिकेट कोणती आहे ते न समजणारा कोड आहे. शेतकऱ्यांचा पंचनामा केला, पहिले पंचेचाळीसचा तो पासष्ट पंच पर्सेंट केला. आता म्हणे म- साहेबांना आम्ही निवेदन दिलं, विनंत्या करतोय की साहेब तुम्ही या कंपनीचा शोध लावा. महाराष्ट्रात बोगस बियाण्याची विक्री सुरू आहे, याच्यात ॲडवांटा कंपनीच्या दोघं कर्मचाऱ्यांना बोलवा. कारण की काय होऊन गेलंय नेमकं कंपनीचे बियाणं कोणतं आहे ओरिजिनल आहे आणि ॲडवांटा कंपनीला पण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो, महाराष्ट्रात तुमच्या नावाने जे बोगस विक्री सुरू आहे त्याच्यावर कंपनीने दखल घ्यावी.
ओरिजिनल कोणतं आहे, डुप्लिकेट कोणतं आहे?
आणि आमच्या राज्याचे मुख्यमंत्री आणि कृषी मंत्री साहेब, आपण जे बोलतायत की शेतकऱ्यांसाठी सर्व काही करायला तयार आहेत, आपण रोज नवीन योजना देतायत तुम्ही आमच्या शेतकरी मायबापांना, पण योजना कमी करा, पण शेतकऱ्यांना योग्य बियाणं, योग्य खत, कीटकनाशके चांगल्या पद्धतीने उत्कृष्ट दर्जा.